अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत तांदळाचे आप्पे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथं मी तीन वाटी जाडा तांदूळ घेतलेला आहे, पाऊण वाटी उडीद डाळ, पाऊण वाटी तूर डाळ, पाऊण वाटी पोहे, पाऊण वाटी मूग डाळ. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. इथं मी तीन वाटी तांदूळ या भांड्यामध्ये घालून घेते. त्यानंतर उडीद डाळ, तूर डाळ, मूग डाळ आणि पोहे. तर आता आपण हे पाण्याने स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेऊयात. हे आपल्याला मिक्स करून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता आपण याच्यातील पाणी काढून घेऊयात. असं आपल्याला हे दोन वेळा मिश्रण धुवून घ्यायचं आहे. आणखीन पाणी घालून एकदा धुवून घेऊयात. आता आपण हे मिश्रण भिजवत ठेवण्यासाठी याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर हे मिश्रण आपल्याला पाच ते सहा तास भिजत ठेवायचं आहे. तर इथे आता आपली चार ते पाच तास झालेले आहेत. तर आता आपण पाहूयात आपलं डाळ आणि तांदूळ भिजलंय की नाही ते. तर इथं तुम्ही पाहू शकताय आपलं डाळ व तांदूळ छान असं भिजलेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊयात. तर इथं तुम्ही पाहू शकता आपलं वाटण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मिश्रणाचे वाटण बनवून घ्यायचं आहे. तर हे आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथं आता आपलं वाटण बनवून झालेलं आहे. जर तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी आप्पे बनवणार असाल तर हे वाटण तुम्ही रात्रीच बनवून ठेवायचं आहे, त्यामुळे ते छान असं फर्मेंट होतं. जर तुम्ही दुपारी आप्पे बनवणार असाल तर हे वाटण तुम्हाला सात ते आठ तास आधी बनवून ठेवणे गरजेचं आहे, तरच ते चांगलं फर्मेंट होतं. तर आता आपण हे वाटण रात्रभर झाकून ठेवूयात. तर इथं आता तुम्ही पाहू शकता आपण हे पीठ रात्रभर भिजत ठेवलं होतं, त्यामुळे आपलं पीठ छान असं फर्मेंट झालेलं आहे. तर आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात.
तर इथं आता आपलं पीठ मिक्स करून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण फक्त मीठ घालून देखील याचे आप्पे बनवू शकतो, पण आज आपण मसाले आप्पे बनवणार आहोत. तर त्यासाठी मी याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालणार आहे. तर सर्वात आधी इथं मी कांदा घालते. कांदा मी एकदम बारीक असा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण हे छान मिक्स करून घेऊयात. यानंतर आता आपण यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर इथं आता आपला तवा तापलेला आहे. तर आपण याच्यामध्ये सुरुवातीला थोडंसं तेल घालून घेऊयात, म्हणजे आपले आप्पे चिकटले जाणार नाहीत. तर आता आपण याच्यामध्ये बॅटर घालून घेऊयात. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवून हे दोन मिनिटं ठेवून घेऊयात. तर इथं आता आपली दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण पुन्हा एकदा थोडंसं तेल सोडून आप्पे परतून घेऊयात. तर इथं आता आपण आप्पे परतून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता इथं आपले आप्पे छान असे भाजलेले आहेत. तेल सोडल्यामुळे आपले आप्पे चिकटले देखील नाही आहेत. तर इथं आता आपले आप्पे दोन्ही बाजूनी भाजले गेलेले आहेत. तर आता आपण हे सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात.
तर इथं आता आपले आप्पे तयार झालेले आहेत. तर आपण हे खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व्ह करू शकता. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपले तांदळाचे आप्पे तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.